ओबीसी नेते Laxman Hake Antarwali सराटीमध्ये आंदोलन करण्यावर ठाम आहेत. प्रशासनाने परवानगी नाही दिली तरी आमरण उपोषण करणार अशी भूमिका हाकेंनी घेतली आहे. अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे यांचं मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी उपोषण सुरू आहे आणि त्यामुळे ओबीसी आरक्षण बचावासाठी हाके अंतरवालीतच आमरण उपोषण करतायत. यासाठी अंबडमध्ये ओबीसी बांधवांची बैठक पार पडली आहे. बैठकीमध्ये अंतरवालीतील मंदिरामध्ये आमरण उपोषण करण्याचं ठरवलं गेलंय. आता यावर राज्य सरकार आणि प्रशासन काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं आहे.
आम्ही आमच्या भूमिकेवरती ठाम आहोत, आंदोलनावर ठाम आहोत. ओबीसीच्या दुर्बलांच्या, सामाजिकदृष्ट्या मागासांच्या हक्कांना कुठल्याही प्रकारची बाधा पोचू नये या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत. शेवटच्या श्वासापर्यंत ठाम आहोत. शासन शासनाचं काम करेल, पण आम्ही एक ओबीसी मधले नागरिक म्हणून आम्ही या गोष्टीकडे शासनाचं लक्ष वेधून घेणार.
Zee 24 taas.